अहो, पण काय आहे का?
मी अरुणा. मी आद्या.
मी प्राची.
मी जिया.
मी शुभांगी. मी अरुणी.
मी हनिशा.
मी चेतना.
आम्ही सर्वजणी सादर करीत आहोत एक पथनाट्य, महिला सुरक्षा काळाची गरज. महिला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी है आज. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी है आज. हर लड़की सुरक्षित हो आज, घर घर पहुंचे मेरी आवाज, घर घर पहुंचे मेरी आवाज, घर घर पहुंचे मेरी आवाज.
चालली आहे, मतलबी होत चालली आहे.
तुम्ही आधी ह्या बातम्या ऐका, म्हणजे तुम्हाला माहिती होईल.
Ding dong.
दूरदर्शन केंद्र मांडे, आजच्या ठळक बातम्या. कोलकाता येथे आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये प्रशिक्षिकेवर बलात्कार, बलात्कार करून महिलेची हत्या. बदलापूर येथील लैंगिक प्रकरण. शाळेतील सफाई कर्मचाऱ्यांनी केले दोन चिमुकल्या मुलींचे लैंगिक शोषण. सफाळे येथील विनयभंग. लोकलमधून उतरताना तरुणाने केली महिलेची छेडछाड, छेडछाड करून तरुण फरार.
Ding dong.
पाहिलात, याच कारणामुळे आपल्याला हे पथनाट्य सादर करायचे आहे.
लड़ी मर्दानी, वो तो झांसी वाली रानी थी, झांसी वाली रानी थी, वो झांसी वाली रानी थी.
अहो, 1857च्या झाशीच्या राणीचा इतिहास आपण सर्वांनीच वाचला आहे. आता पाहूया आमची राणी आणि तिची असुरक्षित कहाणी.
भावा, वहिनी आली बघ, वहिनी.
ए चल, येशील माझ्यासोबत?
किती वेळा आवडत नाहीस तुम्हाला, सांगून ठेवते, माझ्या नादाला लागायचं काम नाही.
हे काय चाललंय तुझं?
एक कानफडीत देईन.
भावा, तिने तुला सर्वांसमोर कानाखाली मारले. तिने तुझी इज्जत घालवली आहे. ती तुझी नाही तर कोणाचीच नाही झाली पाहिजे. खूप गर्व आहे ना तिला तिच्या सौंदर्याचा. थांब, हे घे आणि जाळून टाक तिला.
तू पुन्हा आलास?
तुला शेवटचं विचारतो, शेवटचं, की तू माझी होणार आहेस की नाही?
नाही. किती वेळा सांगितले तुला, तू जा इथून. आम्हाला पण मते आहेत, मान सन्मान आहे.
थांब, तुला धडा शिकवते, चांगली अद्दल घडवतो. खूप गर्व आहे ना तुला तुझ्या सौंदर्याचा, थांब.
आ आ, वाचवा मला, वाचवा, वाचवा, कोणीतरी वाचवा. याने ऍसिड फेकलंय माझ्यावर, वाचवा मला.
जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया, जला दिया रे जला दिया, समाज की बेटी को जला दिया.
हे तोंड घेऊन मी समाजात कशी जाऊ? काय मी असा गुन्हा केला देवा की ही अशी मला शिक्षा दिली? त्यापेक्षा मी या समाजातून निघून गेलेलीच बरी.
पाहिलं, तिची काही चूक नसताना तिला आत्महत्या करावी लागली. पाहिलं, मुली जळते हो भर दिवसा, मुली जळते हो भर दिवसा. प्रसंग 2.
टेंभी खोड्याव्याची गाडी निघाली, टेंभी खोड्याव्याची गाडी निघाली, टेंभी खोड्याव्याची गाडी निघाली, टेंभी खोड्याव्याची गाडी निघाली. कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली, कधी इकडे वळाली, कधी तिकडे वळाली. टेंभी खोड्याव्याची गाडी निघाली, टेंभी खोड्याव्याची गाडी निघाली.
तुम्ही जरा व्यवस्थित नाही का उभे राहू शकत? केव्हापासून पाहते, कधी इकडे वळता कधी तिकडे वळता, मुद्दामून काय धक्का देता?
अहो मॅडम, बसमध्ये तर एवढी धक्काबुक्की तर होणारच. एकतर विराथन बस सुद्धा रद्द झाली आहे. एवढं वाटते तर स्पेशल रिक्षा करा.
बघितलं, शाळा असो वा कॉलेज, बस असो वा ऑफिस, नारी नाही कुठे सुरक्षित. प्रसंग 3.
आत येऊ का सर?
हा ये. काय आज पण तुला उशीर झाला? किती वेळा सांगितलं येत जा माझ्या गाडीवर, पण तू कधी अशी येतच नाही.
हे काय करताय सर? मी तर तुमच्या मुलीसारखी आहे.
पण मुलगी तर नाहीस ना. मी सांगितल्याप्रमाणे वागलीस तर लवकर तुला मी प्रमोशन देऊन टाकेन. चल ये माझ्यासोबत.
अहो, महिलांचा जो करेल अपमान, समजा त्याला पशु समान.
असं का घडतंय माझ्यासोबत? असा काय गुन्हा केलाय मी?
कारण तू मुलगी आहेस, मुलगी, मुलगा नाहीस. कारण तू मुलगी आहेस, मुलगी, मुलगा नाहीस.
बास झाला आता, किती दिवस सहन करणार? यावर काहीतरी पाऊल उचललंच पाहिजे. आपण आपल्या स्वतःचं संरक्षण करायला शिकलंच पाहिजे. आपल्यातील झाशीची राणी आता जागवायला पाहिजे.
नाही राहणार नारी लाचार, बंद करा हा अत्याचार. अशा कितीतरी निरागस मुली या नराधमांना बळी पडल्या आहेत.
याच असुरक्षिततेमुळे लोकांना मुली नकोशा झाल्या आहेत.
गर्भनिदान करून गर्भपाताचे प्रमाण वाढत चालले आहे.
अहो, मुलींना जन्माला येण्या अगोदरच मारून टाकलं जाते. हाच आहे का याच्यावरचा उपाय?
मुलींना जन्माला घाला आणि त्यांना शूरवीर धीट बनवा.
आपली अंतराळवीर सुनीता विल्यम 9 दिवसासाठी अंतराळात गेली होती, पण काही तांत्रिक बिघाडामुळे तिचं वास्तव्य 9 महिन्यासाठी झालं. पण तिने हार पत्करली नाही आणि यशस्वीरित्या पृथ्वीवर परत आली.
पाहायची आहे अशी धाडशी वाघीण, चला तर मग पाहूयात.
आज जगात तुलनात्मकदृष्ट्या पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये मुलगी मुलाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून काम करत आहे आणि आपली प्रगती करत आहे. किंबहुना त्यापेक्षा जास्त त्यांनी आज प्रगती केलेली आहे.
ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊचा शिवबा झाला.
ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला.
ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला.
आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला.
जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी. जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी.
तू जिजाऊ, तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना, तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे.
स्त्री म्हणजे जन्मदात्री.
स्त्री म्हणजे संस्कृती.
स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा.
स्त्री म्हणजे घराचं घरपण.
स्त्री म्हणजे महान कार्य. स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला आमचा मानाचा मुजरा. अशा या स्त्री शक्तीला आमचा मानाचा मुजरा. अशा या स्त्री शक्तीला आमचा मानाचा मुजरा.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी. बजरंग बली की जय. बजरंग बली की जय. बजरंग बली की जय.
जिंदाबाद. नारी शक्ती जिंदाबाद. नारी शक्ती जिंदाबाद. नारी शक्ती जिंदाबाद. नारी शक्ती जिंदाबाद.